काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड. देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आज एस टीच्या संदर्भामध्ये अ, शिवसेना महाविकास आघाडीच्या वतीनं एक धरणे आंदोलन होतं. त्याचं नेतृत्व आमचे सहकारी सतीश सावंत, आमचे अनुप नाईक, आमचे पिळणकर, सुशांत नाईक आणि सर्वच अ, या जिल्ह्यातील रुपेश अ, राऊळ, या जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होते. याच्यामध्ये जवळजवळ सात आठ प्रश्न महत्त्वाचे होते आणि या सात आठ प्रश्नांवर त्या ठिकाणी आम्ही आंदोलनकर्त्यांनी यश मिळवलेलं आहे. पहिला प्रश्न होता आमचा याच्यामध्ये की जे शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम झालेला होता त्याला जवळजवळ साठ लाख रुपयाचं बिल हे शासनानं दिलेलं होतं, पण जवळजवळ शहाऐंशी हजार रुपये म्हणजे सव्वीस लाख सव्वीस शहाऐंशी लाख सव्वीस लाख रुपये येणं होतं, ते अद्याप आलेलं नाही. त्याबाबतची भूमिका आम्ही मांडली. वर्षभर हो- उलटून गेलेलं आहे, अजून शासनाने ते पैसे एस टी महामंडळाला दिले नाही. याच्यासाठी आग्रही भूमिका मांडली. लवकरच आपण त्या त्याच्याबाबत पत्रव्यवहार करू आणि ते पैसे मागून घेऊ ही भूमिका मांडली. दुसरी व प्रश्न होता आमचा शयनयानच्या संदर्भात. सहा शयनयान गाड्या होत्या, ह्या गाड्या आपण असक्षम आहोत, त्या चालू शकत नाही अशा प्रकारची भूमिका एस टी महामंडळाने मांडली आणि त्यामुळे त्या गाड्या या जिल्ह्यातल्या प्रवाशांपासून वंचित होत्या. त्या गाड्या आपण लवकरात लवकर त्या ठिकाणी पुन्हा मागून घेऊ आणि त्या शयन गाड्या या जिल्ह्याला आपण चालू अशा प्रकारची भूमिका अ, त्या ठिकाणी होती. दुसरा आमचा तिसरा प्रश्न होता की या मत याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अपघात होतात, अनेक गाड्या नादुरुस्त होतात आणि त्यामुळे त्याचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. याबाबत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा झाली.
त्यानंतरचा प्रश्न होता आमचा सगळ्यात महत्त्वाचा की ज्या गा जिल्ह्यातल्या गाड्या आहेत वाहतूक एक एक किलोमीटरच्या अंतरावरच्या, त्या गाड्या सुद्धा या जिल्ह्यामध्ये सुरू नव्हत्या आणि म्हणून एक उदाहरणार्थ आपण एक हरकुळ विभागाची एक गाडी ही त्या ठिकाणी चालू करावी याबाबतची मागणी सतीश सावंतांनी मांडलेली होती आणि मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण सुरू करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं आणि ते दिलेलं नव्हतं, चालू केली नव्हती आणि आज त्याच्या प्रकारचं पत्र घेतलं आणि आजपासून किंवा उद्यापासून ती गाडी सुरू होईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय झालेला आहे. दुसरा एक त्या ठिकाणी या जिल्ह्यातला जे प्रवासी होते त्यांनी वाहतूक केली होती एस टीची गाडी घेऊन देवदर्शनासाठी, त्यांचं जवळजवळ नव्वद हजाराचं बिल हे त्या ठिकाणी पेंडिंग होतं गेले वर्षभर आणि वर्षभर सातत्यानं ते त्या ठिकाणी अनेक विभागाशी, सावंतवाडी असेल, कणकवली असेल, सातत्यानं त्या ठिकाणी प्रयत्न करत होते आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा आज त्यांच्या अकाउंटला ते पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर जो महत्त्वाचा विषय होता की आताच एक आमच्या हातासमोर आला की एक कर्करोगाचा पेशंट आहे, त्यांना जवळजवळ पासष्ट हजार रुपयाची गरज होती आणि अधिक त्रेचाळीस नंबरवर त्यांचं जवळजवळ तेहतीस की त्रेचाळीस नंबरवर नाव होतं, ते सुद्धा आम्ही संबंधित अधिकाऱ्याशी मुंबईच्या संपर्क साधला, बोंबले साहेब म्हणून, त्यांनी सुद्धा वित्त विभागाला त्या ठिकाणी ते पैसे त्वरित त्या ठिकाणी त्यांना देण्यात यावे ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी लावून धरली आणि तीही मागणी त्या ठिकाणी मान्य झालेली आहे. खरं तर सर्वसामान्य जनतेला एस टीची चांगली सेवा मिळावी आणि त्यांना त्या ठिकाणी खाजगी बसेसच्या नाहक आर्थिक भुर्दंड पडू नये ही सुद्धा मागणी आमची त्या ठिकाणी राहिली आणि म्हणून अनेक गाड्या त्या ठिकाणी आपण सुरू कराव्यात ही सुद्धा भूमिका आम्ही मांडली. एस टी प्रशासनानं त्यांचे जे संबंधित अधिकारी होते त्यांनी सगळी ही जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारली आणि लवकरात लवकर ग्रामीण भागामध्ये सुद्धा एस टीचं एस टी व्यवस्था त्या ठिकाणी होईल अशा प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे. अशा अनेक मागण्यांच्या करता आम्ही त्या ठिकाणी आग्रही होतो आणि या सगळ्या आग्रही मागणीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळालेला आहे आणि एस टी प्रशासनाला त्याबाबत आम्ही जाब विचारलेला आहे आणि त्या सगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा सर्वसामान्य जनतेला एस टीची चांगली सेवा त्या ठिकाणी मिळावी आणि जर हे सगळे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनी जबाबदारीने जनतेशी वागावं, प्रश्नांशी त्या ठिकाणी उकल होण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा, न्याय मिळावासाठी प्रयत्न करावा ही भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि या सगळ्या याच्यामध्ये एस टीच्या प्रशासनाचं सहकार्य मिळालं, पोलिसांचं सहकार्य मिळालं आणि खरं खऱ्या अर्थानं या आंदोलनाचा विजय यशस्वी आंदोलन झालं. सगळ्याच बाबतीमध्ये त्या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीनं भविष्यामध्ये अशा पद्धतीनं लोकांवर अन्याय होता कामा नये आणि हे जर अन्याय झाला तर न्याय या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडी न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी आपले प्रश्न घेऊन लढेल ही भूमिका या ठिकाणी मांडतो आणि म्हणून सगळ्यांचं सहकार्य मिळालं आणि म्हणून हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालेलं आहे.
मनमानी आणि भोगळ कारभाराविरोधात आम्ही वेळोवेळी तक्रारी करत आलेलो आहोत, पण त्याचा काही फायदा होत होताना दिसत नव्हता. आणि अभिजित पाटील हे आम लोकांना नको असतानाही जाणीवपूर्वक इथं बसण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे आम्ही त्यांच्या विरोधात आज एम डी साहेबांना पत्र लिहून कळवलं होतं की आज जर त्यांची हकालपट्टी नाही झाली तर आम्ही त्यांच्या विरोधात चार तारीखला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एस टी कामगार सेना संयुक्त यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथं धरणे आंदोलन करणार आहोत. मुळात धरणे आंदोलन करण्यापाठी काही कारणं असतात आणि ती कारणं अशी होती की विभाग नियंत्रक अभिजित पाटील यांनी ना महामंडळाचा फायदा बघितला, ना कर्मचाऱ्यांचा फायदा बघितला, ना आमच्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या गोरगरीब जनतेचा फायदा बघितला. एस टी ही गोरगरीब जनतेची वाहिनी म्हणून पाहिली जाते, पण आज आपण परिस्थिती रस्त्यावर बघत असाल, गाड्या नादुरुस्त आहेत, जाताना मध्येच गाड्या बंद पडतायत, एक एक दीड दीड तास प्रवासी रस्त्यावर ताटकळत बसतात, त्यांना गाड्या मिळत नाहीत. याला कारणीभूत काय आहे तर नियोजन शून्य कारभार. गाड्या उपलब्ध नाही आहेत, गाड्यांना लागणारे स्पेअर पार्ट उपलब्ध नाही आहेत. आणि ह्यामुळे आता हल्ली बघितलं असेल या वर्षभरात महामंडळाच्या गाड्यांचं प्रचंड अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. आता अपघाताचं प्रमाण जे वाढलेलं आहे त्याला कारणीभूत ह्याच गोष्टी आहेत. गाडीत जर नादुरुस्त असेल तो ड्रायव्हर ड्रायव्हर बिचारा सांभाळून सांभाळून गाडी किती सांभाळू शकतो. ब्रेक मारल्यानंतर गाडी एका बाजूला ओढतीये, गाडीला सेंटर बोल्ट तुटलेले आहेत, ही परिस्थिती आहे. अपघात होतोय, प्रवाशांना लागतंय, हे दोन हजार हजार रुपये यांना पैसे देतात आणि आपली जबाबदारी झटकतात आणि त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरला भरडलं जातं. ही वस्तुस्थिती आहे. शासन आपल्या दारी नावाचा एक मोठा कार्यक्रम गाजावाजा करत झाला. या कार्यक्रमाला कलेक्टर ऑफिसमधनं जो पत्रव्यवहार झाला त्यानुसार साठ लाख रुपये भरणा करा आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला गाड्या पुरवठा करू असं विभाग नियंत्रक यांचं पत्र कलेक्टर ऑफिसमध्ये गेलं. त्यानुसार शासनाचा कार्यक्रम असल्यामुळे कदाचित आगाऊ पैसे भरून घेतले नसावे, परंतु गाड्या त्यांना पुरवठा झाल्या आणि साठ लाख रुपये भरून घेतल्यानंतर तुम्हाला तीनशे गाड्या पुरवठा करू असं जर पत्र असेल तर कलेक्टर ऑफिसचं आताही म्हणणं असं आहे की आम्ही साठ लाख रुपये तुम्हाला भरणं भरणा केलेले आहेत. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की ह्याच डीसीनी सव्वीस शहाऐंशी लाख रुपयाची बिलं ही चुकीच्या पद्धतीने बनवून ही कलेक्टर ऑफिसला सादर केली. शहाऐंशी लाख रुपयाच्या अगेन्स्टमध्ये कलेक्टरने यांना पुन्हा पत्र लिहिलं की तुम्ही साठ लाख रुपये कराराप्रमाणे आम्ही देणं लागतो, तुम्ही चुकीची बिलं सादर केलेली आहेत, ती सुधारित करून आम्हाला पुन्हा पाठवा. आज रोजीपर्यंत वरचे सव्वीस लाख रुपये जे महामंडळाला येणं होतं हे आलेले नाहीयेत. आता ह्याच्यात जर कागदोपत्री सगळी कागदपत्रे इथं उपलब्ध आहेत, कागदपत्रानुसार बघितलं तर साठ लाख रुपये भरणा करा मग आम्ही तुम्हाला तीनशे गाड्यांचा पुरवठा करू, ह्याचा अर्थ साठ लाख रुपये रक्कम ठरलेली होती. मग शहाऐंशी लाखाची चुकीची बिलं कोणी सादर केली तर महामंडळाने. महामंडळाने म्हणजे कोणी तर ह्या कुटुंबाच्या ह्या एसटीच्या पालक कुटुंबाने पालकाने. हा पालक कोण आहे तर डीसीए. मग ह्यांनी सव्वीस लाख रुपयाचे एक्स्ट्रा जे बिल जमा केलेलं आहे हे सव्वीस लाख रुपये कशाच्या आधारे केलंय म्हणजे महामंडळाचा तेवढा खर्च झालेला आहे आणि खर्च झालेला असताना जर ते पैसे ह्यांच्या गलतान कारभारामुळे येत नसतील तर त्याचा निव्वळ दोष हा फक्त विभाग नियंत्रक आणि त्याच्या तत्सम जे अधिकारी आहेत त्यांचा आहे. वेळोवेळी त्याला आम्ही वाचा फोडलेली आहे, आजपर्यंत त्या विभाग नियंत्रकावर कारवाई झालेली नाही. ह्याचा अर्थ त्याला कोणाचा तरी वरदहस्त आहे.
ह्या सगळ्याचा खुलासा आणि ही सव्वीस लाखाची तक्रार आहे ती ऑन डॉक्युमेंट आम्ही दिलेली आहे. कलेक्टर ऑफिसकडनं आलेला जो पत्रव्यवहार आहे हा पत्रव्यवहार दिलेला आहे. सन्माननीय आमदार वैभवजी नाईक यांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागवली होती. हे पत्र आहे तीस आठ दोन हजार चोवीस ला, आजपर्यंत सव्वीस लाख रुपये न आलेल्याचं हे पत्र आहे आणि चुकीची बिलं सादर केलेल्याचं पत्र कलेक्टर ऑफिसमध्ये सादर झालेलं होतं, हेही आमच्याकडे आता इथं उपलब्ध आहे. एवढा सगळा एखादा कर्मचारी पाच रुपयासाठी मिळाला तर त्याच्यावर निलंबन केलं जातं, क्षुल्लक गोष्टींसाठी बडतर्फी केली जाते आणि सव्वीस लाख रुपयासाठी एखाद्या डीसीला इथं तो लोकांना नको असताना जाणीवपूर्वक कर्मचाऱ्यांची गैरसोय, प्रवाशांची गैरसोय करत असतानाही त्याला इथं ठेवलं जातंय. मग ह्याच्यात नक्की दोष कोणाचा आहे, त्याला पाठिंबा कोणाचा आहे? म्हणजे आमच्या जिल्ह्याची काळजी कोणालाच नाहीये का? जे स्वतःला सत्ताधारी म्हणवतात, जे इथं आता प्रशासनात बसलेले आहेत, अधिकारी आहेत, ह्या सर्व लोकांना सामान्य जनता, सिंधुदुर्गातील सामान्य जनतेशी काहीच घेणं देणं नाहीये का, असाही प्रश्न निर्माण होतो. आता अपघाताचं प्रमाण बघितलं तर ह्या पाच सहा महिन्यात एवढं प्रमाण वाढलेलं आहे अपघाताचं की त्याला म्हणजे सुमारच कुठला राहिलेला नाहीये. आरटीओ इन्स्पेक्शन होते, आम्ही हजारदा मागणी केलेली, आरटीओ इन्स्पेक्शन जे होतं ते संघटना प्रतिनिधींच्या समोर व्हावं, पण दुर्दैवाची गोष्ट आहे की आरटीओ प्रशासनाकडनं पण आम्हाला कुठलीही गोष्ट कळवली जात नाही. आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं की ज्यावेळी गाडी येते तेव्हा आम्हाला कळवा, आरटीओ येतात त्यावेळी कळवलेलं नाही. याचा अर्थ तेरी बी चूप मेरी बी चूप करून हे सगळं इथले बंद करून ठेवायचं आणि आमच्या कर्मचाऱ्यांना नाहक त्यात भरडायचं, एवढ्या यातनं सगळ्या गोष्टी चालू आहेत. या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आणि आज आणि त्याच्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल की आपला कोकणातला प्रत्येक घरातला एक माणूस हा मुंबई स्थित आहे. मग मुंबईला जाणाऱ्या सहा सहा स्लीपर गाड्या होत्या, पैकी चार गाड्या मुंबईसाठी जात होत्या, पुण्यासाठी जात होत्या. ह्या गाड्या ह्या विभाग नियंत्रकांनी आमची चालण्याची कुवत नाही, चालवण्याची कुवत नाही म्हणून ते दुसऱ्या विभागाकडे वर्ग करण्यासाठी विनंती केलेली आहे वरिष्ठ कार्यालयाला आणि ह्या बसेस कोल्हापूर विभागाकडे वर्ग करण्यात आल्या.
खाजगी बस होती.
आम्ही त्याची मागणी केली, सेंट्रल ऑफिसरनं माहितीच्या अधिकाराखाली माहिती घेतली, त्यावेळी आम्हाला कळालं. हे सांगायचे की नाही वरून आदेश आले आणि आम्ही गाड्या वर्ग केल्या, ही परिस्थिती नाही आहे. त्यांनी दिलेल्या माहितीच्या अधिकाराखालचं पत्र आमच्याकडे उपलब्ध आहे. डीसीनी इथनं विनंती केली होती की ह्या गाड्या दुसऱ्या विभागाकडे वर्ग करा, कारण आम्ही त्या गाड्या चालवू शकत नाही आहोत. आज एक माणूस जर खाजगी वाहन सत्तर ते ऐंशी, कमीत कमी सत्तर ते ऐंशी वाहनं रोज मुंबई किंवा पुण्यासाठी जात असताना पूर्ण महामंडळ जर सहा गाड्या चालवू शकत नसेल तर ह्याच्या एवढ्या निष्क्रियतेचं उदाहरण दुसरं कुठलंही आपण म्हणू शकत नाही. दुसरी दुसरा मुद्दा असा आहे की महामंडळ प्रायव्हेट वाहतुकीचा बघितलं तर कमीत ते हजार ते बाराशे ते दोन हजार रुपये दर असतो प्रवाशांसाठी तिकिटाचा. ह्या शयन स्लीपर गाड्या ह्या एखाद्या महिला सन्मान योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असेल, ज्येष्ठ नागरिक अमृत महोत्सव ज्येष्ठ नागरिक हा मोफतच जातोय, महिला सन्मान पन्नास टक्केच जाते. म्हणजे ज्या महिलेला तिथं दोन हजार रुपये खर्च करायची वेळ येते ती महिला जर साडेतीनशे रुपयात मुंबईत जात असेल तर ती ह्या गाड्या नाकारतील का एसटीच्या? ह्याला पण कारण आहे. वाहतूक व्यवस्थित नाही आहे, कारण ह्यांनी नियोजन करताना चुकीच्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर गाड्यांच्या टायमिंग इथं बसून ऑफिसमध्ये बसून चहा आणि बिस्किट खाताना नियोजन केलेलं आहे, कुठली धाववेळ धरलेली नाहीये.
डीसी साहेबांना, साहेब आपल्या माध्यमातून पण प्रश्न विचारा की आताची जी धाववेळ पकडलेली आहे, आता जो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचण्याचा जो मार्गक्रमण पकडलेली आहे ही एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यात सुधारणा झालेली नाहीये साहेब. म्हणजे पंच्याऐंशी साली असणारी जी रस्त्याची परिस्थिती होती तेव्हा जे जेवढे थांबे होते तेव्हा ज्यावेळी प्रवासी चढ उतार होता तेवढंच गृहीत धरून आताही ते म्हणतात की ही गाडी सावंत कणकवलीवरून निघाल्यानंतर सावंतवाडी एवढ्या वेळातच पोहोचली पाहिजे. वाढलेलं ट्रॅफिक, थांबे, प्रवासी संख्या, गाड्यांचं ट्रॅफिक ह्याचा कुठलाही रस्त्यांची सुरू असणारी काम ह्याचा कुठलाही विचार करून कुठलीही गोष्ट करण्यात आलेली नाहीये. याचं उदाहरण म्हणजे आता इथनं सुटणाऱ्या गाड्या, आपल्या जिल्ह्यातनं सुटणाऱ्या पुण्या साईडला जाणाऱ्या गाड्या ह्या चार वाजता सावंत साहेब ह्याला थांबतात जेवणासाठी साताऱ्याच्या पुढे संध्याकाळी चार वाजता.
सेमी स्लीपर आहेत, सेमी स्लीपर आहेत. कधी कधी मिळणार मग तुम्हाला गाड्या त्या? तुम्ही सांगा ना त्या.
साहेब याच्यामध्ये ना नाही नाही पण तुम्हीच सांगितलं साहेब, नाही नाही यांनी सांगितलं ना आपण असक्षम आहोत म्हणून तुम्ही सांगितलं.
तुम्ही मागणी केली की यांनी नको म्हणून सांगितलं तर कसं होणार ते?
तुमचं पत्र आहे, पत्र तुमचं पत्र देतो, थांबा दोन मिनिट, तुम्हाला पत्र देतो साहेब, पत्र देतो.
साहेब दोन मिनिटं साहेब पत्र देतो साहेब, दोन मिनिटं पत्र देतो, दोन दोन मिनिटं.
माझ्या एकाही प्रश्नाचं आपण उत्तर देत नाही, एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही.
साहेब, मी पत्र वाचलेलं आहे ते.
माझं म्हणणं आहे तुम्ही एस टी महामंडळ आणि खाजगी बस वाहतूक याच्यामध्ये साटोलोट आहे. तुम्ही ह्या सगळ्या जे काय प्रवाशांची जी वाहतूक करणाऱ्या ज्या गाड्या आहेत ह्या मुद्दामून त्या ठिकाणी त्या रद्द करताय किंवा देत नाही आणि त्यामुळे जी प्रवाशांना जी खाजगी बसेसमधनं वाहतूक करावी लागते, भुर्दंड होतो, ह्याला जबाबदार तुम्ही आहात. जे सांगतात ना एक किलोमीटर, त्यांना बिचाऱ्यांना रिक्षा करून जावी लागते, सहा असली तीन असली स्वतःची गाडी.
पाच पाच सहा सहा गाडी एका लाईन येतं, त्याच्यात चार चार पाच पाच फक्त प्रवासी असतात आणि वाया करून सांगितलं तर ते गाडी भरून येत, ती सुद्धा करत नाही.
दोनच असतात कधी कधी, दोन दोन पण
साहेब तुमचा नियमच आहे ना, तीन किलोमीटर तुम्ही देऊ शकता ना पुढे, मग एक किलोमीटर का दिलं नाही त्यांना?
हा.
तुमचा नियमच आहे,
यादव कुठे आहेत? यादवला बोलवा.
बोलवा हो, तुम्ही काय
मागणी केली की तुम्ही तीन
यादव कुठे आहेत?
बोलतच नाही.
साहेब
किलोमीटर पुढे जाऊ शकता.
हो, हे बोलत
जिल्ह्यातला आता
हे कोणतं दुसरे कोणते बोलवा, त्याला उत्तर द्यावं काही
नाही तर दुसरं कोणतरी बोलणार बोला. हे गप्प बसतात, काय उत्तरच देत नाहीत.
जिल्ह्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे, वेंगुर्ला,
काम नाही आमका.
उगाच बसा आणि पाय वळल्या.
सावंतवाडी, देवगड, कणकवली ही सगळी स्थानकं नव्यानं करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे, बरोबर?
कारण गप्पा मारलं काय ते बोलतरी जातले म्हणतले.
काय झालं होतं केसरकराच्या समोर आहे ते सावंतवाडीचं स्थानक, काय झालं त्या स्थानकाचं? देवगडचं काय झालं?
ते बोलतच नाहीत काय, ते काय बोलतच नाही.
वेंगुर्ल्याचं काय झालं?
त्यांका आधी काय झालं, त्यांका काय
उत्तर द्या. गेलेत ना प्रस्ताव, त्याचे प्रस्ताव गेलेत ना, आपण
केंकरेला केंकरेला बोलवा ना.
त्यांका आधी काय झालं काय
मंजूर झालेत ना ते, मग काय करताय? भजन करताय की काय?
त्यांका माहिती आहे काय जरा.
हो मग सुशोभीकरण तेच करा ना. काय का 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 थांबवलं?
टेंडर तुम्हीच काढली ना?
थांबवलं काय
टेंडर कोणी काढली?
मंजूर झालेत ना,
म्हणजे तो कोण आहे?
बरं. म्हणजे बोलवा सगळ्यांना, माझ्या नाही नाही माझ्या सगळ्या संबंधित प्रश्नाशी हो ना, त्याला बोलवा.
कोण आहे? बोलवा, बांधकामचा बोलवा कोणतरी. हा, कोणतरी दुसरा असेल ना? मुंबईला सगळंच घेऊन गेलाय.
काय साहेब पद्धती?
हा, मुंबईला गेला. यादव कुठे आहे?
तुम्हाला किती दिवस पत्र दिलं आधी? हो अधिकारी, पोलीस अधिकारी, हो पोलीस अधिकारी, किती दिवस यांना पत्र दिलं आधी विचारा.
बोलवा त्या बांधकामाला.
त्यांना बोलवून ठेवायला पाहिजे होतं ना, आमचे प्रश्न असणार ते.
हे जबाबदार लोक आहेत, त्यांना बोलवायची कोणाची जबाबदारी होती? कशाला आमच्याशी वाद घालतात ते? आमच्या प्रश्नाची उत्तरं द्या ना.
अधिकृत उत्तर द्या. आता आता मला उत्तर पाहिजे या सगळ्या प्रश्नाचं, कोण जबाबदार आहे? आणि नसेल तर तुम्ही रिझाईन द्या तुमच्या पदाचा आणि चालते व्हा, गेट आउट, थांबू नका इथे. का उपयोग आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये पगार खायला? लोकांना सोयी सुविधा कोण देणार?
हे बघा, हे नवीन बांधकाम सुरू असं यांचे नाही नाही ह्याचे पत्र दिलं आपण याच्या विरोधात.
ती जाऊ दे, ते पत्र दाखव पहिलं.
हे बघा, ही अशी जुनी ह्या करून
आणि याचं काय झालं, पदांचं काय? मध्ये जी काय यांत्रिक पदं रिक्त होती आणि दोन दिवस तुमच्या परीक्षा चालू होत्या, होत्या ना चालू परीक्षा?
नाही पुराचे.
झाले काय रिझल्ट त्याचे? डिक्लेअर केले? आचारसंहितेपूर्वी करा, लोकांना जबाबदारी द्या. तुम्ही एसटी जात का? नाही, पोलिसांसारखे दिसतं मग केस कशी कापले मला वाटलं तुम्ही पोलिसांमध्ये आहात.
हो, मला तेच वाटलं ते पोलीस
नाही नाही सर, ते दिले काय ऑर्डर्स दिली का त्यांना?
रिझल्ट डिक्लेअर केले आचारसंहिता
मग त्यांना द्या. कधी थांबलाय का आचारसंहितेचा नारळ फुटा परत?
नाही नाही आचारसंहिता आधी पोस्टिंग होणार नाही नाही
की अजून कोणाचा दबाव आहे?
जे झालेत ना सिलेक्ट तुमच्या ह्याच्याप्रमाणे
हा, ते देऊन टाका ना त्यांना.
आचारसंहितेपूर्वी पोस्टिंग होणार.
कधी होणार आचारसंहिता?
त्यांची यादी आणि यांची यादी वेगळी असतात ना
तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता कधी लागते ती?
आणि आचारसंहिता लागली की नाही तुम्ही आचारसंहिता आचारसंहिता त्या
आचारसंहिता कशाला आज द्या? केव्हा झाला तुमचा रिपोर्ट तयार?
आणि आचारसंहिता डायरेक्ट लागेल, कधी पण लागेल आचारसंहिता, तुम्हाला माहिती आहे?
किती किती जागा आहेत त्या? नाही, जागा किती आहेत त्या?
किती जागा आहेत? यांत्रिक पदं किती आहेत? थांबा दोन मिनिटं, किती आहेत पदं?
बासष्ट पदाची झाली, बासष्ट पदांची.
बासष्ट पदांची झाली.
पहिला रिक्वेस्ट कन्सिडर, लोकांनी ज्या रिक्वेस्ट दिलेल्या आहेत त्या रिक्वेस्ट कन्सिडर करून काल बसलेली ती रिक्वेस्ट आहे. काम ते म्हणजे त्याचं स्टार्ट झालेलं आहे काम.
किती दिवसात ऑर्डर जाणार?
किती दिवसात ऑर्डर होणार?
उद्याच्या सात तारीखच्या आम्हाला लिहून द्या. सात तारीखच्या जी बासष्ट आहे त्यांच्या ऑर्डर आम्ही सोमवारच्या आत काढतोय.
द्या ना, द्या ना, जाऊ दे, काम करू दे.
लिहा ना, कशाला आचारसंहितेची वाट बघताय तुम्ही?
यांत्रिक पद आहेत, त्याच्यावर गाडीचा गाडी होता ह्या अवलंबून आहे भविष्य.
काल रिझल्ट पब्लिश केले, उद्या किंवा सोमवारी होतील.
हो साहेब, तुम्ही आचारसंहितेचं कारण सांग, तुम्हाला माहिती आहे आचारसंहिता कधी लागणार ती? आम्हाला माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे?
ते पत्र दाखव.
यांका विचारून लावतले.
तुम्हाला माहिती आहे का आचारसंहिता
त्यांका विचारून
साहेब, आता आठ
कधी लागणार?
लावतले आचारसंहिता.
प्रश्न तुम्हाला आम्ही विचारलेले आहेत, आम्हाला आठ प्रश्नांची उत्तरं द्या.
आबा खायते का?
एक पहिला प्रश्न कलेक्टर साहेबांकडनं सव्वीस लाख रुपये तुमचे येणार आहे, दोन वर्ष झाली, किती वर्ष आली?
आबा पाठी बसलो नाही गेलो.
एक वर्ष सव्वीस जुलै दोन हजार तेवीस ला झालेला कार्यक्रम.
शासन आपल्या दारी,
तिची हार्ड कॉपी काढायला सांग, त्यांच्याकडे असेल लगेच काढून आण लगेच.
याचा एक सांगा. दुसऱ्या ज्या शयनयान ज्या गाड्या होत्या, सहा गाड्या दिलेल्या होत्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला, त्या गाड्या तुम्ही असक्षम असक्षम असल्यामुळे बंद झाल्या.
जे काय आहे पत्र मिळालं ते आणि कॉपी काढून आण जरा.
त्या कधी चालू घेणार, कधी ताब्यात घेणार आणि कधी प्रवाशांना सेवा देणार, याचं उत्तर द्या.
दिवाळीपूर्वी मिळतील आपल्याला.
नाही नाही लगेच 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 हार्ड अँड
पुढच्या दिवाळीपूर्वी.
दिवाळीला आले साहेब, महिना राहिला नाही तुम्हाला.
फास्ट पाठव, हार्ड अँड फास्ट पाठव. नाही नाही दोन मिनिटं साहेब. आता साहेब बघा, यांची आश्वासनं कशी असतात ना, त्याचं जिवंत उदाहरण आहे. या इकडे समोर. ह्या माणसाने महामंडळाचा फायदा करून देण्यासाठी नियमात तीन गाड्या बुक केल्या देवदर्शनासाठी. किलोमीटर चोवीसशे चोवीसशे किलोमीटरसाठी यांना पाच दिवसाचं शेड्यूल तयार करून दिलं आरोंद्यावरनं.
कुठचं गाव? अरुण देवा.
हा, यांना यांनी तीन लाख रुपये किती भरला? तीन साडेतीन लाख रुपये तुम्ही काहीतरी भरला. तीन लाख तेरा हजार रुपये यांनी भरणा केले. पाचव्या दिवशी यांची एकतर वेळेत कार्यक्रम पूर्ण झाला नाही, कारण डिझेलसाठी प्रत्येक ठिकाणी एक एक तास त्यांना थांबावं लागलं. हा सगळा हिशोब काढला. सहाव्या दिवशी ते रंकाळा तलावावर गाडी उभी असताना एक अज्ञात व्यक्तीचा फोन गेला यांना, कोल्हापूर लाईन चेकिंग वाल्यांना आणि कोल्हापूर लाईन चेकिंग वाल्यांनी जशी पोल ह्याची दारूवाल्यावर रेड करतात त्या पद्धतीने ह्यांच्या तीन गाड्या अशा लाईनीत उभ्या असताना रेड केला नाही. महिला, बा- लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांच्या गाडीत असताना अचानक सगळे गाडीत घुसले. ह्या गाडीवर कारवाई करायची. आत्ताच्या आत्ता नव्वद हजार रुपये भरा, कारण सहा दिवस तुम्ही एक्स्ट्रा गाडी वापरलेली, नव्वद हजार रुपये भरा, नाही तर तुम्हाला लघवीला पण उतरायला जाणार नाही, ही भाषा वापरली. सहा हे सगळं चालू असताना बिचारी लोक घाबरली. चार वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत थांबवून ठेवलं. कुठलीही कम कल्पना न देता चाळीस हजार रुपये तिथं भरून घेतले आणि इथं गाडी आल्यानंतर बाकीचे पैसे चाळीस हजार रुपये इथं भरून घेतले सावंतवाडी आगारामध्ये तिसऱ्या दिवशी.
काय दोष होता यांचा?
एक वर्ष झालं साहेब, यांच्याकडे प्रकरण
काय अतिरेकी होते
साहेब साहेब यांचा दोष काय होता?
पेंडिंग आहे.
गाडीत, अतिरेकी होते की काय या?
या आता
हा जो काय तुम्ही दंड केलात,
होय,
कलेक्टरना तशी ट्रीटमेंट द्या ना, सव्वीस याची.
हा दंड केलात ना, काय दोष होता त्यांचा?
अतिरेकी होते की काय येत होते?
आणि साहेब दुसरी गोष्ट,
म्हणजे प्रामाणिक पैसे भरल्यामुळे का?
साहेब आम्ही काय दगडावर बोलायला आलो का? दगड आहे की काय?
दगड चालू आहे
या भाषण बोलणार आहे.
नाही नाही, पण उत्तर द्यायला सांगा ना, ही काय पद्धत?
साहेब. शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब,
अरे कसल्या वरिष्ठ, मग चालते ना सांगा. याची लायकी नाही तर याची तो चालतो बाबा, याची लायकी नाही तर चालतो. नाही नाही, हो दगडावर बोलायचं का?
नाही नाही शिंदे साहेब ऐका ना. शिंदे साहेब,
आम्ही काय दगडावर बोलायचं? उत्तर द्या ना,
शिंदे साहेब,
उत्तर द्या. नाही नाही, दगड आहे का? निवेदन देऊन झालं साहेब, निवेदन देऊन झालं, निवेदन देऊन झालं.
साहेब दहा सहा दिवसापूर्वी निवेदन एमडी साहेबांना पाठवलेलं आहे
माहित नाही तर आठवण करून द्यावी लागेल.
साहेब. आता ह्यांच्याकडे प्रकरण चालू आहे, हे मला दरवेळी
व शाळेचे विद्यार्थी पाच पाच किलोमीटर चलत येतात खाली.
तुमच्याकडे स्टाफ आहे ना, तुमच्या सगळ्या रिपेअर गाड्या करण्यासाठी गाड्या का नादुरुस्त होतात? गाड्यांचे वारंवार का अपघात होतात? याला जबाबदार कोण? याला जबाबदार डीसी आणि तुम्ही सगळे अधिकारी आहात. तुमचं जे ढिसाळ नियोजन आहे ना, या नियोजनामुळे हे सगळं होतं.
व ह्यांचंच लक्ष नाही.
याला जबाबदार कोण सांगा ना. किती गाड्या तुमच्या गाड्या किती एकूण या जिल्ह्यातल्या एसटीच्या गाड्या किती? किती ना तीनशे चौपन्न किती नादुरुस्त आहेत आज?
चलेगी नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एसटी अधिकाऱ्यांचा, महामंडळातील पैशांचा अपहार करणारे एसटी अधिकाऱ्यांचा
निषेध असो, निषेध असो.
डीसी हटाव, डीसी हटाव, डीसी हटाव.
एसटी बचाव, एसटी बचाव, एसटी बचाव. तो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
पुढारी वाल्यांच्या.